नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. दिवाळीमध्ये भरपूर सारी गर्दी आहे आणि खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. तर आपण याची कटिंग करणार बोटनेकमध्ये, जसं याच्यावर वर्क दाखवले त्यानुसारच आपण कटिंग करायची. पण आपण अगोदर मापं अस्तरवर टाकायची आणि आपण थोडंसं साडीतला कपडा काढला, जर आपल्याला काही डिझाईन करायची असेल तर त्याच्यासाठी आपल्याला थोडासा एक्स्ट्रा कपडा काढायचा असतो. आणि त्याच्यामध्ये मग ही जे बाहीला आहे ही आपली डिझाईन आहे, म्हणजे काट आलेला आहे, तर याच्यानुसार आपण कटिंग करू. तर असा जर तुमच्याकडे ब्लाऊज पीस आला तर कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची, तर आपण एक्केचाळीस आणि बेचाळीस साईजला बोटनेकमध्ये ब्लाऊज बसन अशा हिशोबाने आपण याची कटिंग करू. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, माप काढून घ्यायची. आता इथे थोडंसं मला तिरकं वाटलं तर मग मी एकसारखी लाईन आखून घेणार. आता बघू शकतात लगेच तिरकापणा लक्षात येऊन जातो आणि आपण त्याला कट करून टाकू. आता एवढा कपडा तिरका आलेला. आता उंचीमध्ये आपल्याला उंची घ्यायची. आता जेवढी उंची असेल त्याच्यामध्ये तुम्ही एक इंच जास्त घ्या. आता कस्टमरची उंची आहे चौदा इंच, तर आपण पंधरा इंचावर एक मार्किंग करू. आता बोट नेकमध्ये आपल्याला शोल्डर जास्त घ्यावं लागतं. जेवढं शोल्डर असतं त्याच्या निम्मं आपल्याला शोल्डर घ्यावं लागतं. तर शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला आठ इंच, सोळा इंच शोल्डर होतं कस्टमरचं. एक्केचाळीस आणि बेचाळीस साईजला आठ इंच आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. आपल्याला पाऊण इंचाचा एक उतार द्यायचा आहे. बघू शकतात उतार कधी पण शोल्डरच्या बाजूने द्यावा लागतो. आणि मग तो उतार सोडून आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला सव्वा सहा इंच एवढा आपल्याला मोंढा घ्यायचा आहे. सव्वा सहा ते साडेसहा जरी घेतला तरी चालते, पण सव्वा सहा एकदम परफेक्ट बसते, कारण मी याच्या अगोदर पण कस्टमरचे ब्लाऊज शिवलेले आहेत. आपण सव साडेसहा घेऊ. तीच लाईन आपण सरळ आखून घ्यायची. आता पाठीमागं सुद्धा आपल्याला पाऊण इंच जास्त यायचं आहे, तीच लाईन आपण सरळ आखून घेऊ. कारण हे दोन गोष्टी लक्षात ठेवा, हा जो आपला उतार आणि पाठीमागं आपण नॉर्मल अगोदर एकदम अर्धा इंच एवढं घेतो, पण आता पाऊण इंच घ्यायचं आहे. नंतर बेचाळीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. बेचाळीसचा आपण चौथा भाग काढल्याच्या नंतर एकवीस दुसरा भाग येतो आणि त्याच्यानंतर साडेदहा हा चौथा भाग येतो. चौथ्या याच्यावर आपण एक मार्किंग केली, दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. आता त्याच्यामध्ये तुम्ही जेवढं कंबर असेल तेवढं घेऊ शकता. आता हे माप किती आलं, साडेबारा इंच, तर खाली आपण बारा इंचावर एक मार्किंग करू आणि दीड इंच आपण शिलाई मार्जिन ठेवू.
आता याच्यामध्ये तुम्हाला गळा किती लागतोय त्याच्यावर पण आहे. आता हा पाठीमागचा थोडासा डीप आहे, तर मग आपण काय करणार, तीन इंच गळा घेऊ. तुम्ही साडेतीन चार इंचापर्यंत घेऊ शकता. समजा जर पाठीमागून डीप नेक नसेल तर मग तुम्ही छोटा गळा घ्या. आता आपण हा तीन इंचाचा घेतलाय. तसंच आपण एक बॉक्स तयार करणार साडेसहा इंचावर, सॉरी आपला पाठीमागचा भाग आहे. आता आपल्याला जसं मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवते, आता हा जेवढा गळा बसतो त्यानुसार आपल्याला गळा घ्यायचा आहे. तर आपण याचा गळा किती बसतोय ते आपण चेक करू. आता आपल्याला वरती अर्धा इंच सोडून द्यावा लागेल शोल्डर जोडण्यात. जवळजवळ हा फक्त कितीचा आहे गळा, नऊ नऊ सव्वा साडेनऊचा जरी बोललं तरी चालतं, पण आपल्याला याच्यामध्ये अजून खोल जर करायचा असेल तर आपण करू शकतो. तर मग हा गळा आपण दहा इंचाचा घेऊया, साडेदहाचा घेऊ, अर्धा इंच वरती जाते आणि नंतर मग आपण याला जोडून घेऊ. आता याच्यामध्ये ज्यावेळेस मी स्टिच करेन त्यावेळेला याला आकार येऊन जाईल. दीड इंच पाठीमागच्या बाजूने आणि एक इंच फ्रंट साईडने. आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे. आता आकार देताना ही साईड किती आहे तेच आपल्याला चेक करायचं आहे आणि बरोबर त्यानुसारच याला आकार आला आहे. तसंच आपल्याला फ्रंटने पण आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. बघू शकतात. उतार आपण लगेच जोडून घेऊ. उतार हमेशा द्या ज्यावेळेस तुम्ही बोटनेकमध्ये कटिंग करता. आता आपल्याला टक्स घेताना मी बऱ्याच जणांना टक्स येत नाहीत, तर त्याच्या निम्म आपल्याला घ्यायचं आहे. फिटिंगची लाईन बघू शकतात, ही फिटिंगची लाईन आहे, याच्या निम्म करायचं आहे हा पॉईंट आणि नंतर साडेचार इंचावर आपण साडेचार पाच इंचावर आपण अर्धा इंचाचा टक्स हा घेऊ शकतो. नॉर्मल पद्धतीने आपण टक्स हा घेऊ शकतो. अशा पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा भाग कट. आपण आता लगेच उतार्याचा कट करू. आता हे कट करताना थोडंसं आपण खालच्या साईडला जरी गेलो एखादी लाईन तरी पण चालते. आता फ्रंट भाग कसा कट करायचा तर मी तुम्हाला दाखवते. जसं आहे तसं आपण याला ठेवून घ्यायचंय. जसं आहे तसं आपण ठेवून घेतले, त्यानुसारच आपण याला थोडंसं आखून घ्यायचंय. नंतर आपण जसं आहे तसं आखून घेऊ पूर्ण.
बघू शकतात. थोडंसं प्रेस करून घेते म्हणजे आपले पॉईंट सगळे लक्षात येऊन जातील. आता हा फ्रंटचा पॉईंट आपल्या लक्षात आलाय, तर याला आपण अशा पद्धतीने मार्किंग करायची. ह्या ब्लाऊजची शिलाई जवळजवळ मी पाचशे रुपये घेतले, कारण याला थोडीशी डिझाईन पण आहे, तर आपण पाचशे रुपये शिलाई घेतली. फ्रंट नेक साडेसहावर आणि नंतर याला आकार द्यायचा आहे. आता याला पण रेडीमेड गळा आहे, तर त्यानुसारच आपला पॉईंट निघून येणार. नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक इंच आपल्याला खाली यायचं आहे. आता एक इंच खाली आल्याच्या नंतर आपल्याला टक्सची रुंदी किती घ्यायची अगोदर आपण चेक करू. चार इंचावर चार इंचावर रुंदी घेतल्याच्या नंतर वरून यायचं आहे आपल्याला साडेदहा इंचावर. ही लाईन आपण सरळ करून घेऊ. आता आपल्याला अडीच इंचाचा टक्स घ्यायचा आहे इथपासून आणि नंतर आपण तिरकी लाईन आखून घ्यायची. आता हा जो पॉईंट होता चौकोनाचा, जसं बघू शकतात अशा पद्धतीने, तर याच्या मधोमध आपण बरोबर याला आकार देऊ अशा पद्धतीने. बघू शकतात एक्केचाळीस बेचाळीस साईजला एकदम परफेक्ट अशी कटिंग आहे. एक इंच आपण खाली येऊया, इथं पण एक इंच खाली, जसं की बघू शकतात. आल्याच्या नंतर आता आपण अडीच इंचाचा टक्स घेतला, तर आपण इथं पण अडीच इंच ह्या लाईनपासून बाहेर जायचंय. अर्धा इंच इथं बाहेर काढलं आणि ही साईड आपल्याला जोडून घ्यायची. आता आपण डायरेक्ट जरी अशी लाईन आखली तरी चालते किंवा इथपासून इथपर्यंत एक एक इंच जरी घेतलं तरी चालते. मग आपल्याला अशी तिरकं आखून घ्यायचंय. आता हे झालं आपलं पूर्ण आखून, तर आपण आता याची कटिंग करू. तर किती सोपी पद्धत आहे बघू शकतात. आपल्याला अशाच पद्धतीने कोणताही ब्लाऊज असू द्या तर कटिंग करायला एकदम सोपं जातं. आता याचा गळा पण आपण नंतरच कट करणार किंवा आपण लगेच जरी केला तरी काही हरकत नाही. तुम्हाला हा ब्लाऊज झाल्याच्या नंतर नक्कीच दाखवते. शॉर्ट व्हिडिओमध्ये सध्या बघा ब्लाऊज झालेले, कारण एवढा टाईम पण भेटत नाही, दिवाळीची गर्दी भरपूर आहे. आता याला तुम्ही वन टक्स सारखं पण जोडू शकता, जसं की तुम्हाला मी दाखवते याच्यामध्ये. अशाच पद्धतीने टक्स जोडताना असा जोडून घ्यायचा, असं जोडून घ्यायचा, नंतर मग किंवा मग तुम्ही असं पण जोडू शकतात.
एकदम कमी वेळामध्ये आपण बोटनेक ब्लाऊजची कटिंग केली. आता आपल्याला बाही कटिंग करायची, तर मी तुम्हाला याच्या अगोदर पण दाखवलेलं का कशा पद्धतीने बाही कटिंग आहे. आता बाही कटिंग करायला आपण लगेच घेऊया तिरकं माप. तिरकं माप बसतंय साडेआठ इंच. आता जी घडी आली त्यानुसार आपण घडीवर एक साडेआठ इंचावर पॉईंट दिला आणि दीड इंचावर एक पॉईंट दिला. आता त्याच्यानंतर तुम्ही बाही किती आहे त्यानुसार तुम्ही बाही घेऊ शकता. तर कस्टमरची बाही आहे तीन इंचाची, तर आपण इथं चार इंच घेऊ, सॉरी साडेतीन इंचाची आहे तर साडेचार इंच घेऊ. नंतर आपण अडीच इंच खाली यायचं आहे. याच्यामध्ये जॉईंट येणार दोन लेअरला. आता आपण डायरेक्ट जर याला आकार जरी दिला तरी चालते. आता हे जे दोन लेअर आहेत याला आपण जॉईंट देऊ, म्हणजे बाही आपले पूर्ण कंप्लीट करू. अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज कटिंग झाली. आता आपण ब्लाऊज झाल्याच्या नंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.